Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आपण जे काही जाणून घेणार आहोत ते उद्या गुरुवार संबंधी असणार आहे. कारण उद्या गुरुवार आहे. गुरुवार म्हटलं तर स्वामींचा वार, सगळ्या स्वामी भक्तांचा आवडीचा वार. त्यातली त्यात उद्या गुरुपुष्यामृत योग आहे. आता उद्याचा जो गुरुपुष्यामृत योग आहे तो रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि तो सकाळी शुक्रवारच्या सकाळच्या सूर्योदयापर्यंत असणार आहे, म्हणजे साडेसहा पर्यंत असणार आहे. आता गुरुपुष्यामृत योगासंबंधी ज्या काही सेवा असतात त्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगात करायच्या असतात, तर त्या सेवा तुम्ही रात्री साडे अकराला करू शकतात. आता हे बघा, रात्रीचा जरी मुहूर्त असला तरीही उद्याच्या दिवसभरामध्ये तुम्ही काही सेवा केल्या, काही उपाय केले तर निश्चितच त्याचं फळ देखील तुम्हाला मिळणार आहे. कारण आपण केलेली कुठलीही सेवा कधीच वाया जात नाही, त्याचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळत असतं. आपण फक्त मुखामध्ये श्री स्वामी समर्थ असं म्हटलं तरीही त्याचं फळ आपल्याला स्वामी महाराज बरोबर देत असतात. त्यामुळे निश्चिंत मनाने उद्या दिवसभरामध्ये ज्या गोष्टी करणं शक्य होणार आहे त्या करा आणि गुरुबळ मजबूत करून घ्या. बघा स्वामी भक्त हो, गुरुबळ मजबूत असणं खूप गरजेचं असतं. त्याचं ज्याचं गुरुबळ मजबूत असतं त्याला कुठल्याही कामामध्ये अडचणी येत नाही. तर असो, चला सुरुवात करूया. आपल्याला उद्या नेमकं काय काय करायचं आहे ते. तर सर्वप्रथम आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद म्हटलं तर गुरुग्रह मजबूत करण्यासाठी फार महत्त्वाची असते. त्यामुळे अंघोळीच्या पाण्यात हळद टाकून जर आपण अंघोळ केली तर आपलं गुरुबळ मजबूत होत असतं. या व्यतिरिक्त आपल्याला जर कोणाची दृष्ट लागलेली असेल तर ती निघून जाण्यासाठी देखील मदत होत असते. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी आपल्याला हे एक काम करायचंच आहे. अगदी घरातील लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकाने जर हा उपाय केला तर सगळ्या सदस्यांचं गुरुबळ मजबूत होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर दुसरं जे काम आहे ते म्हणजे आता बघा, आपलं घर स्वच्छ करण्यासाठी आपण झाडलोट करत असतो, फरशी वगैरे पुसत असतो, पण डोळ्याला न दिसणारी जी नकारात्मकता आहे ती घालवण्यासाठी आपल्याला काय करायचं तर थोडंसं गोमूत्र घ्यायचं आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि फुलाने किंवा मग तुम्ही हाताने शिंपडलं तरीही चालेल, पण संपूर्ण घरामध्ये अशा प्रकारे हळद आणि गोमूत्र आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, जे की आपण दर गुरुवारी करत असतो. हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. मुख्य दरवाजा देखील पुसून घ्यायचा आणि त्यावर शुभ लाभ लिहायचा आहे. आता हे सगळे जे काही कामं आहे ती दर गुरुवारची आहे, त्यामुळे त्यात नवीन असं काहीही नाही, तुम्हाला ते करणं सहज सोपं होणार आहे. तर स्वामी भक्त हो, हे आवर्जून करा. त्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद घातली तर नक्कीच गुरुबळ मजबूत तर होणारच आहे, पण लक्ष्मी माता देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे. आता हा दिवा कुठे लावायचा तर मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला लावायचा. जेव्हा आपण घरात प्रवेश करतो तशा पद्धतीने दरवाजाकडे तोंड करून उभं राहायचं आणि आपल्या आपली जी उजवी बाजू येईल त्या बाजूला तो दिवा लावायचा. जोपर्यंत पेटता राहील तोपर्यंत पेटू द्या. त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला रोजही अर्घ्य दिलं जातं, पण जर तुम्ही देत नसाल तर कमीत कमी उद्याच्या दिवशी का होईना पण तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यामध्ये एक फूल टाकायचं आहे, त्यानंतर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता सूर्याला अर्घ्य रोजच दिलं पाहिजे. या व्यतिरिक्त पितृपक्ष आहे, त्यामुळे दक्षिण दिशेकडे तोंड करून देखील आपल्याला अशाच प्रकारे पाणी अर्पण करायचं आहे. बघा, त्यामध्ये काळे तीळ टाकण्याचा प्रयत्न करा. काळे तीळ जर तुमच्या घरामध्ये असतील, कारण पितृपक्ष आहे, काळे तीळ तर आपल्या घरामध्ये असायलाच हवे. पाण्यामध्ये काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला अशा प्रकारे अर्घ्य दिलं, पितरांचं स्मरण केलं, ओम पितृदेवताय नमः असं म्हटलं तर त्यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. थोडंसं गाईचं तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. कुंकू टाकलं तरीही चालेल. कुंकू आणि हळद हे दोन्ही गोष्टी आपल्याला त्या तुपामध्ये टाकायच्या आहे आणि त्याने स्वस्तिक बनवायचं आहे. कुठे कुठे तर मुख्य दरवाजावर एक, त्यानंतर तुळशी मातेजवळ, त्यानंतर आपली जी गॅसची शेगडी आहे त्या गॅसच्या शेगडीवर किंवा तिथल्या एखाद्या टाईल्सवर आपल्याला अशा प्रकारचं स्वस्तिक बनवायचं आहे. बाजूने दोन रेषा काढायच्या आहे आणि मनोभावे आपल्या घरामधलं वातावरण मंगलमय होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण स्वस्तिक म्हटलं तर मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्याने आपल्याला देखील खूप प्रसन्न असं वाटत असतं. त्यामुळे हे शुभ चिन्ह आपल्या मुख्य दरवाजावर, आपल्या किचन ओट्यावर आणि तुळशी मातेजवळ आवर्जून काढायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघराजवळ देखील एक तुपाचा दिवा लावायचा आहे. शक्यतो त्या दिव्यामध्ये लाल रंगाची वात लावण्याचा प्रयत्न करा. बघा, लाल रंगाचा जो कलावा मिळतो तो घेऊन या, आपल्या घरामध्ये तो असायलाच हवा. कारण जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करतो तेव्हा कापसाची वात बनवण्यापेक्षा जर लाल रंगाच्या धाग्याची आपण अशी अशी वात बनवली तर निश्चितच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होत असते. तुमच्याकडे नसेलच तर मग कापूस घेतला, त्या त्याला थोडंसं कुंकू लावलं तरीही चालणार आहे, पण कलावा आणण्याचा प्रयत्न करा. अगदीच वेळेवर बघत असाल तर आपल्या साध्या कापसाला कुंकू लावून तशा प्रकारचा दिवा प्रज्वलित करा. त्यानंतर तुमची जी काही रोजची देवपूजा आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावर अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक कसा घालायचा तर बघा, तुमच्याकडे कुंकुमार्चन विधी हे जर पुस्तक असेल तर त्यामध्ये सगळ्या काही गोष्टी दिलेल्या आहे, पण नसेल तर मग तुम्ही त्या श्रीयंत्राला पंचामृताने किंवा दुधाने आणि नंतर पाण्याने अशा प्रकारे अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना लक्ष्मी मातेचा जो तुम्हाला मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे आणि अशा प्रकारे श्रीयंत्राला अभिषेक घालून झाल्यानंतर ते पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ करायचं आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवायचं. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्याची छानपैकी पूजा करायची, हळदी कुंकू अर्पण करायचं, फूल असेल तर फूल अर्पण करायचं आणि धूप दीप अगरबत्ती सगळं काही त्या श्रीयंत्राला ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करताना सोळा वेळेस आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं असतं. त्यानंतर सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं असतो, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं असतो आणि सोळा वेळेस कुबेर मंत्र म्हणायचं असतो आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं असतं. या सेवा तुम्ही तुमच्या श्रीयंत्रावर करून बघा, निश्चितच आर्थिक अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के मदत मिळणार आहे. बघा, जेव्हा आपण लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान यांची एकत्रितरित्या सेवा करतो ना, तेव्हा आपल्या संसाराला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी, सांसारिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे श्रीयंत्राची जर ही सेवा केली तर विष्णू भगवान आणि लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत असतात. त्यामुळे ही सेवा तुम्ही आवर्जून करून बघा. त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं देखील पठण करायचं आहे. तुमच्याकडे जर म्हणजे पुस्तक असेल तर त्यामध्ये बघून तुम्ही म्हणू शकतात, नाहीतर मग तुम्ही गुगलवर देखील सर्च करून म्हणू शकतात. त्यानंतर सगळी पूजाविधी करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवांसाठी नैवेद्य ठेवायचा आहे. तर नैवेद्य दाखवत असताना शक्यतो सफेद रंगाची मिठाई ठेवण्याचा प्रयत्न करा किंवा पिवळ्या रंगाची मिठाई ठेवण्याचा प्रयत्न करा. आता मिठाई बाजारात बाजारातूनच आणायला हवी असं नाही, तर तुम्ही सफेद रंगाची घरामध्ये आपण खीरही बनवू शकतो किंवा बेसनाचे लाडू देखील बनवू शकतो. यापैकी तुम्ही काहीही नैवेद्य ठेवू शकतात. आता देव म्हटलं तर आपण त्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही ते प्रसन्न होत असतात. पण मग अशा काही तिथींना जर आपण वेगळा नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला देखील एक प्रकारचं समाधान लाभत असतं आणि कुठेतरी आपल्याला देखील ते प्रसन्न वाटत असतं. तर म्हणून नक्कीच ह्या गोष्टींचा समावेश उद्याच्या दिवसामध्ये करा आणि लक्ष्मी माता विष्णू भगवान यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. त्यानंतर गुरुवार म्हटलं तर तुळशीला आपण थोडंसं कच्चं दूध अर्पण करत असतो. बघा, आर्थिक अडचण सुटण्यासाठी जर दर गुरुवारी तुळशी मातेला थोडं कच्चं दूध अर्पण केलं तर आपल्या समस्या सुटण्यासाठी मदत होत असते. आता तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील अकरा वेळेस का होईना कमीत कमी म्हणायचा आहे. आता तुळशीला गुरुवारी हळद देखील अर्पण केली जाते, पण हळदीच्या बाबतीत सांगायचं झालं तर बघा, आजकाल बाजारामध्ये सगळं काही डुप्लिकेट मिळत आहे. त्यामुळे जर समजा तुमची हळद नॅचरल नसेल किंवा त्यामध्ये जर काही केमिकल मिक्स केलेलं असेल तर त्यामुळे तुमची तुळस सुकू शकते किंवा तुळशीला काही हानी पोहोचू शकते. जर तुम्हाला खात्री नसेल तुमच्या हळदीबाबत तर तुळशीला हळद अर्पण करू नका. पण जर तुम्ही घरी बनवलेली हळद असेल, तुम्हाला खात्री असेल तर नक्कीच तुळशीला जर गुरुवारच्या दिवशी हळद अर्पण केली तर याने देखील विष्णू भगवान आपल्यावर प्रसन्न होत असतात. तसंच तुळशीच्या बाबतीत सांगायचं झालं तर कुंकू देखील आजकाल बाजारामध्ये नॅचरल मिळत नाही. जर तुम्हाला कुंकू घ्यायचं असेल तर ते हळदीचंच कुंकू घ्या, जेणेकरून त्यामध्ये काहीही केमिकल कलर वगैरे मिक्स नसतो. पण जर तुम्ही केमिकल युक्त कुंकू दररोज जर तुम्ही तुळशीला लावत असाल तर ती तुळस थोड्या दिवसांनी सुकून जाणार आहे आणि मग पुन्हा तुमच्या मनामध्ये प्रश्न येतात की आपली तुळस अशा प्रकारे सुकत का आहे, आपल्या घरावर काही संकट तर येणार नाही ना. तर भलते सलते विचार मनात आणण्यापेक्षा आपण ज्या काही गोष्टी तुळशीसाठी वापरत आहोत त्या नॅचरल आहे का हे एकदा तपासून बघा आणि मग खात्री झाल्यानंतरच त्याचा वापर करा. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी तुम्हाला काय काय करायचं आहे याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याबद्दल तुम्हाला काही शंका आहे का हे कमेंट करून नक्की विचारा. आणि अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जर ऐकायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.